जिल्ह्यामध्ये धूम स्टाईल चोरटे सक्रिय. धुळे नंदुरबार जिल्ह्याच्या हद्दीत थरार. बंदुकीचा धाक दाखवत रस्त्यावर ट्रक लुटण्याचा प्रयत्न. शहादा दोंडाईचा रस्त्यावरची घटना. शहादा शहरापासून ते दोंडाईच्या हद्दीतील निमगुळ गावापर्यंतच्या धूम स्टाईल चोरीचा थरार. ट्रक चालकाच्या सावधानगिरीमुळे आणि गावकऱ्यांच्या सहाय्यानं एका चोरट्याला पकडण्यात यश. ट्रक गहूच्या भरलेल्या गोण्या घेऊन शहादाकडून दोंडाईचाकडे जात होता. ट्रक चालकाचे मोबाईल आणि 50,000 रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार. सावळद्या फाट्यावरून दोन इसम बरगम बाईकवर ट्रकचा पाठलाग करत होते. चोरट्यांची 7 ते 8 जणांची टोळी असल्याचा संशय. सारंगखेडा येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत एका चोरट्याला पकडण्यात यश, तर बाकीचे चोरटे पसार होण्यास यशस्वी. चोरट्यांच्या मोटारसायकलीची डिक्की तपासली असता त्यामध्ये धारदार शस्त्र आणि गावठी बंदूक आढळून आली. ही घटना दोंडाईचा पोलीस स्टेशन हद्दीतील निमगुळ गावाजवळ घडली आहे. पोलिसांना वारंवार कॉल करून देखील पोलीस किमान 1 ते 2 तास लेट पोहोचल्यानं गावकऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात आलाय. Bedhadak Mi Marathi News bureau report, Nandurbar.
काल दिनांक 7/4/2025 रोजी रात्री 22:30 वाजताच्या दरम्यान शहाद्याकडून दोंडाईच्याकडे येत असलेला मालट्रकचा चालक याला अडवून काही इसमांनी त्याच्याकडील मोबाईल आणि 4000 रुपये हिसकावून घेतलेले होते व त्यांना बंदुकीचा धाक दाखवून ते पसार झाले असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने तात्काळ पोलीस घटनास्थळी रवाना झाले व रवाना झाल्यानंतर त्या ठिकाणी काही लोकांनी एका इसमास पकडून ठेवलेले होते. त्या इसमाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून बंदूक पिस्टल जप्त करण्यात आलेले आहे. त्याकडनं 2 राऊंड प्राप्त झालेले आहे. सदर बाबतीत सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुर्तास एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे व काही संशयित यांचा शोध घेत आहोत.